नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. रायगडकर अंकुश या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलचा हा दुसरा व्हिडिओ आहे. बरेच दिवस झाले व्हिडिओ केला नव्हता, तर आज मुहूर्त बोला मग तो मुहूर्त आज भेटला आहे, आज व्हिडिओ चालू केला. आणि आज आम्ही चाललो आहे रिसॉर्टला. सकाळचे बघा 6 वाजलेत, 5 वाजल्यापासून उठलो आहे. तर आज रिसॉर्टला जायचं आहे. बरीचशी मंडळी आहे, तर चला. आणि पाऊससुद्धा चालू झाला आहे आज, त्यामुळे थोडं जाण्यासाठी तकलीफ होणारच आहे. आणि अंकिता बघा इकडे रेडी झालं. बरेच दिवसांनी चाललो आहे फिरायला. हे दरवर्षी जातो, यावर्षी आता परत प्लॅन केला तर जायचं, म्हणजे चाललो आहे आता. चला बघूया आजची, बघूया व्हिडिओ कशी होते. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे. हे बघा, हे सगळे मंडळी आहेत. चला आता आपण निघालो रिसॉर्टला. हे बघा सगळे आहे तिकडे, हे एवढेच आहेत तिथे आमच्या घरातले, अजून भरपूर जण आहेत. चला आता आपण निघूया डायरेक्ट, आता मेट्रोला जाऊया. मेट्रोमधून पाऊस पण आज खूपच आहे. चला आता फटाफट तिकीट काढूया आणि लोकलला जाऊया. चला फटाफट आता तिकीट काढतो. चला, आज लेट आणि खूप लेट पण झाला आहे. चला, पाऊस पण खूप चालू आहे. बाकी जण सगळे अर्धे मध्ये पोचले तिकडे. बघूया आम्हाला आता किती. मित्रांनो, तिकीट वगैरे काढून झाले, आता चला निघूया. हे बघा, हे मंडळी अजून इथं तर एवढीच आहे आणि जवळजवळ 50 एक मंडळी आहे, 50 एक माणसं आहेत आता. आता बघा इथे एवढीच आहेत. आता मी आज गाडी पकडतोय, आता निघतोय. 7:04 आहे. चला मित्रांनो, गाडी तर पकडले. आता इथून आम्ही निघालो आहे 7 वाजून 2 मिनिटांनी अंधेरीवरून. बघूया आता किती वाजता पोहोचता येते. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो बसमधून. आता स्टेशनला उतरलो ते काय तुम्हाला दाखवायला भेटला नाही. चला आता आपण निघालोय, गाडी बस निघाले. चला मित्रांनो, विरारवरनं बस तर सुटली आणि हे सगळे आपले मित्रमंडळी होते. बघा कितीतरी माणसं आहेत, जवळजवळ 50+ माणसं होते आमच्यासोबत. त्याच्यामध्ये आता लेडीजसुद्धा होत्या, जेंट्स होते, लहान मुलं होते. असे सगळं फॅमिली मिळून आम्ही चाललो होतो. तिकडे जाऊन खूप आता एन्जॉय वगैरे करूच.
चला मित्रांनो, आता बस निघाले. स्टेशनला उतरणार सगळं तुम्हाला दाखवायला भेटणार नाही, कारण गर्दी पण खूप होती आणि पाऊस सुद्धा चालू आहे. चला, आता आपण आपली बस निघाली आता इथून. हे बघा, सगळे एवढी मंडळी आहे, जवळजवळ 60 जण आहेत. हे बघा, एका गाडीत छोट्याशा. आता आपण डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट रिसॉर्टला जाऊन भेटूया. चला,
ए, उतरला होता एक एक जण. बाय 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 बाय. एक एक जण उतरेल ना, पुढे जा पुढे.
हा आहे आमचा ग्रुप आहे. चला मित्रांनो, रिसॉर्टला वगैरे पोचलो, चेंज वगैरे केला आणि मग आम्ही आलो इकडे. नाश्ता भेटतो तिकडे, त्या साईडला आलो होतो. ती अशी बसण्यासाठी एवढी जागा आहे, म्हणजे जेवण नाश्ता इथेच भेटतो. त्यामुळे आत्ता सध्या नाश्त्यासाठी आलो आहे. मग जाऊन थोडंसं एन्जॉय वगैरे करणार, दुपारी मग जेवणासाठी पुन्हा इथे येणार. तर चला मग नाश्ता वगैरे करूया. जरा चला मित्रांनो, नाश्ता वगैरे केला आणि जे काम करण्यासाठी इथे आलो आहे, म्हणजे एन्जॉयमेंट करण्यासाठी इथे आलो आहे, तर आता एन्जॉयमेंट करूया. बघा कसे आमचे मित्रमंडळी वगैरे, बघा सगळे लेडीज वगैरे सगळ्या एक मॅचिंग करून आलो होतो आम्ही टी शर्टची. तर चला मित्रांनो, आता एन्जॉय करतो आणि तुम्हीसुद्धा या करायला आणि तुम्हीसुद्धा बघा व्हिडिओमध्ये आम्ही कशा प्रकारे एन्जॉय वगैरे केले ते. चला मित्रांनो, बघा, आता आम्ही परतीच्या प्रवासासाठी आलोय, आता विरारला बसलोय. चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.